नमस्कार मंडळी, पुढे पाहिल्याप्रमाणे तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कुठे जातोय आणि काहीच पूर्वतयारी नसताना अचानक प्लॅन ठरला आणि प्लॅन ठरल्या ठरल्या लगेच अर्ध्या तासात तयारी केली आणि लगेच निघालो. आता आम्ही येथे थोडा वेळ थांबलो आहे कारण जवळ शनी मंदिर आहे आणि शनिवार असल्यामुळे शनिदेवाचं दर्शन तर घ्यायलाच पाहिजे. तर शनिदेवाचं दर्शन घेतलं आणि लगेच निघालो. ज्या गोष्टी अनप्लॅन असतात कधी आपण त्याचा विचार करत नाही आणि ज्या गोष्टी प्लॅन करून ठेवतो आपण त्या कधी घडत नाही असं होतं बऱ्याच वेळेस. अजिबात प्लॅन नसल्यामुळे आम्हाला काहीच म्हणजे तयारी केलेली नाही, काहीच केलेलं नाही, अजिबात विचार न होता की जायचं आहे, पण लगेच तयारी केली आणि जिथे जायचं होतं तिथे गेलोच नाही. असं बऱ्याच वेळेस घडतं, आपल्यासोबतही असं घडत असेलच. तर असं काही घडलेलं असेल तर मला कमेंट करून जरूर सांगा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि जवळजवळ सव्वा पाच ते साडेपाच तासाचं रन आहे पुणे टू कोल्हापूर आणि माझ्या घराजवळून जवळपास आम्हाला साडेसहा तास लागणार आहे. तर चला मग आमच्यासोबत कोल्हापूरला अंबाबाईचं दर्शन घ्यायला. ते म्हणतात ना, रस्ता आपण ठरवत नाही, देव ठरवतो. आपण त्यावर चालणारे मात्र फक्त पादचारी आहोत. देवाने ठरवलं की होतं सगळं आपोआप बरोबर. तारणारा, बुडवणारा आणि सावरणारा तोच आहे. देवाकडे पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने काही मागितलं आणि तो देणार नाही असं होत नाही. फक्त ते देताना थोडी वाट पाहावी लागते आपल्याला, हे मात्र सत्य आहे. म्हणून देवावर विश्वास ठेवायला पाहिजे. कधी कधी ते सुद्धा भेटतं ज्याची आपण अपेक्षासुद्धा केलेली नसते, अशी देवाची ही किमया असते. आणि जात असताना मध्ये मध्ये खूप जास्त ट्रॅफिक लागत होते, त्यामुळे बराच वेळ आमचा यातच गेला ट्रॅफिकमध्ये. कोल्हापूरला जायला बऱ्याच अशा सुविधा आहे ज्याने आपण तिथे जाऊ शकतो. बस आहे, शिवशाही असतात, कारने जाऊ शकतो, इव्हन ट्रेनसुद्धा तिथे चालतात पुणे टू कोल्हापूर, त्यानेसुद्धा आपण जाऊ शकतो. कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे, पण थोडा रस्ता खराब असल्यामुळे वेळ थोडा जास्त लागू शकतो आपल्याला कारने जर जात असाल आपण तर. आणि बरं झालं याने बुक्स आणलेले होते कारमध्ये रीड करायला, तो ती रीड करतोय, त्यामुळे त्याला बोर होत नाही. आणि याला अजिबात रीड करण्यात इंटरेस्ट नाही आहे, तो तसाच बसलेला आहे. ट्रॅफिकमध्ये परत फसलोय आम्ही. आणि ह्या ट्रॅफिकमध्ये फसल्यानंतर खूप खूप जास्त जो कंटाळा असतो ना तो आलेला होता मला, एकदम ओव्हरवेल्मिंग. आता अजिबात प्रवास नको आहे असं वाटत होतं. आपल्यासोबतही असंच होतं की आपण निघाला आहे काहीतरी कुठेतरी जात आहे आणि बराच वेळ आपण ट्रॅफिकमध्ये फसलेला आहात. होतं का आपल्यासोबत असं? आणि आता कधी निघतोय या ट्रॅफिकमधून ते वाट बघत होती मी. फायनली आता निघालो आहे आणि आता हे टनेलमधून जातोय.
अजूनही कोल्हापूरला पोचायला आम्हाला साडेचार तास लागणार आहे. आता थोडी भूक लागल्यामुळे थोडं थांबतोय आम्ही येथे हॉटेलमध्ये. हे कामत आहे, हॉटेल आहे की रेस्टॉरंट आहे माहीत नाही, तेथे थांबलेलो आहोत. तेथे थोडं स्नॅक्स वगैरे घेतो किंवा डोसा वगैरे घेतो, थोडी चहा घेतो, म्हणजे आम्ही फ्रेश होऊ आणि पुढे निघू. प्रवास ना कितीही दूरचा असला, जर ट्रॅफिक नाही लागली आपल्याला तर आपण पटापट निघून जातो आणि जर ट्रॅफिक लागली तर आपण तिथेच अटकून असतो आणि वेळ असा पटापट निघतो की कळतसुद्धा नाही आपण किती वाजले आणि किती वाजता आपण घरून निघालो होतो, किती लवकर निघालो होतो आणि पोहोचतोय आपण किती उशिरा असं वाटतं आपल्याला. फायनली आता वडा घेतलेला आहे आणि डोसा असतो तो मागवलेला आहे. डोसा जो आहे तो खूप छान आणि टेस्टी आहे इथला. आपण जर या रस्त्याने येत असाल तर कामतला नक्की थांबा, म्हणजे आपल्याला जी चव आहे ती नक्कीच आवडेल इथली. आणि डोसा वगैरे खाऊन झाल्यानंतर शेवटी चहा मागवला. गरमागरम वाफाळलेला चहा घेऊन डोक्याचं गिअर चेंज केलं, तसंच गाडीचं गिअर चेंज केलं आणि प्रसन्नतेने पुढे निघालो. हा हिरवागार निसर्ग पाहून मनात आलं की हिरवागार निसर्ग शांत होता. झाडाच्या पानाची सळसळ झाली आणि निसर्ग मायेने वारा घालू लागला. फोटो काढायला कॅमेरा काढला, पण कॅमेरामध्ये निसर्ग हा मावतच नव्हता. असा हा निसर्ग होता. आपण बघू शकता किती सुंदर आणि मस्त असा रस्ता दिसतोय. आणि निसर्गाची किमया जी आहे ना ती खूपच वेगळी असते. कधी ऊन, कधी हवा, कधी पाणी, कधी काय तर कधी काय. अशीच निसर्ग आहे तो आपण बाहेर जाऊन एक्सप्लोअर करायलाच पाहिजे. असं उघड्या डोळ्याने निसर्गाला बघितलं पाहिजे, म्हणजे आपल्याला कळतं जीवनात आपल्या सुख आहे, दुःख आहे ते कळतं. निसर्गच असे चार महिन्याने रंग बदलतो तर शेवटी आपण आपल्या आयुष्यात असणारे दुःख किंवा जे सुख आहे ते परमनंट नाहीच मुळात. सुख नंतर दुःख येतच आणि दुःखानंतर सुख येतच, हे निसर्गच आपल्याला शिकवतं. म्हणून असं निसर्गात जायला पाहिजे. आणि फायनली आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचलो आहे. रूम वगैरे बुक केलेली नव्हती. ऐन वेळेवर एजंट मिळाला, त्याला पकडलं आणि रूम बुक केली आणि लगेच थोडा वेळ फ्रेश झालो आणि फ्रेश झाल्यानंतर दर्शनाला जातोय आता. अगदी तुम्ही रूम जी आहे ती बुक केलेली नसेल, ऐन वेळेवर निघाला असाल तर तेथे जाऊन आपल्याला इझिली अवेलेबल होते रूम, म्हणजे मिळतात रूम. एजंटला द्यावे थोडे पैसे आणि थोडे पैसे जास्त दिले की ते देतात आपल्याला रूम्स वगैरे व्यवस्थित. थोडं फ्रेश वगैरे झालो आणि झाल्यानंतर आता अगदी जवळच मंदिर आहे, त्यामुळे आम्ही पायीच जातोय.
आणि जाता जाता गर्दी असेल म्हणजेच मंदिरात गर्दी असेल म्हणून मुलांना थोडंसं काहीतरी खायला देतोय. जेवण वगैरे अजिबात केलेलं नाही आम्ही, अगदी फक्त नाश्ता केला होता सकाळी आणि आता संध्याकाळी करतोय, कारण जेवण वगैरे करायची अजिबात इच्छा नव्हती कुणाची, म्हणून डायरेक्ट निघालो नाश्ता केल्यानंतर. आणि इथे दर्शनासाठी आता थांबलोय रांगेत. आपण बघू शकता गर्दी जी आहे ती भरपूर आहे इथे. आणि आमची जी लाईन आहे म्हणजे जो आमची लाईनचा जो सेट होता तो त्यांनी थांबवला आणि दुसरीकडे जी लाईन होत्या त्या त्यांनी पाठवल्या. त्यामुळे जवळपास आम्हाला दीड ते दोन तास या रांगेमध्येच उभं राहावं लागलं. आणि घरून ना आम्ही जवळपास सव्वा नऊ झाले असतील तेव्हा निघालो होतो आणि आत्ता वाजले साडेसहा. आणि जवळपास दीड ते दोन तासामध्ये आपण बघू शकता की हा जो सभा मंडप आहे तो पूर्ण टम्म भरलेला आहे. आणि इथे ना हे लोकं असे ब्लॉक वाईज सोडत होते, त्यामुळे आत्ता आमचा नंबर लागलेला आहे. आत्ता आम्ही जाऊ पुढे, म्हणजेच त्या जिथे थांबलेलो होतो तिथून आता निघालो आहे. श्री दुर्गा सप्तशतीनुसार करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी ही मूळ प्रकृती आदिमाया भगवती आहे. ती ना शिवपत्नी आणि नाही विष्णुपत्नी आहे. ती साक्षात त्रिदेव देवीसह सृष्टीची जगतजननी आहे. कोल्हासुराचा वध करून ही मूळ आदिमाया आदिशक्ती करवीर नगरीत रममाण झाली आणि कोल्हापूरची आई अंबाबाई झाली. आणि कोल्हापूरची महालक्ष्मी खऱ्या अर्थाने अखिल महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. आणि येथेच आपल्याला तिरुपती बालाजीचं छोटंसं एक मंदिर दिसतं. महालक्ष्मीचं हे जे मंदिर आहे ना पश्चिम भिमुख असून महाद्वार जे आहे पश्चिमेकडे आहे. येथे आपल्याला पारंपरिक मराठी शैलीचा सभामंडप प्रवेश केल्यावर दिसतो. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, कदाचित मार्गशीर्ष महिना असल्यामुळे येथे जास्त गर्दी झालेली असावी किंवा येथे नेहमीच गर्दी असते का, मला कमेंट करून जरूर सांगा. जर आपण तिथे गेला असाल आणि तिथे आपल्याला सुद्धा अशीच गर्दी मिळाली असेल तर कमेंट जरूर करा. आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमः टाईप करायला नका विसरू बरं, कारण तुम्ही घरी बसल्या अंबाबाईचं दर्शन घेताय. देवळाच्या भिंतीवर नर्तकी, वाद्य वाजवणाऱ्या स्त्रिया, टाळकरी, वीणाकरी असे बरेच कोरीव काम केलेले आहे. महालक्ष्मी हे जागृत देवस्थान व नवसाला पावणारी देवी असल्यामुळे नवस फेडण्यासाठी सर्व काळ जनतेचा ओघ येथे असतो. मंदिरात आपल्याला बरेच असे छोटे छोटे देऊळ सुद्धा दिसतील. त्यात दत्तात्रय, विष्णू, गणपती असे बरेच मंदिरं आपल्याला छोटे छोटे देवळं आहे इथे ते दिसतात. मूर्तीमागे दगडी सिंह आणि डोक्यावर मुकुट आणि त्यामागे नागमुद्रा आहे. आणि थोड्याच वेळात देवीचं दर्शन सुद्धा झालं. आपण बघू शकता. बोला अंबे मात की जय.
व्हिडिओ रेकॉर्डिंग येथे अलाउड नसल्यामुळे दर्शन घेतल्यानंतर थोडं दुरून आम्ही व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. आणि एक विशेष गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते ती म्हणजेच आम्हाला ना येथे आरतीसुद्धा मिळाली. आम्ही जवळपास अर्धा तास मंदिरात होतो. आहे की नाही खूप आनंदाची गोष्ट. आठ वाजेची आरती आम्हाला मिळाली. खूप खूप जास्त प्रसन्न झालं होती आरती मिळाल्यामुळे. आणि येथे अजूनही भाविक जे आहे मुखदर्शनासाठी गर्दी करत होते. आणि हा रात्रीचा जो देखावा आहे तो मन मोहणारा आहे. दर्शन घेतल्यानंतर थोडीफार जी खरेदी करायची होती ती केली आम्ही आणि थोडा वेळ चहा इथे घेतला, थोडा वेळ बसलो खाली. आणि हे असं एक जागृत देवस्थान आहे जिथे आपण काहीही मागितलं मनाने तर ते पूर्ण होतं असं सांगतात. म्हणून आपण जर येथे आला तर आपल्याला जे हवं असेल ते आपण येथे मागू शकता, म्हणजे जेणेकरून आपल्याला ती देवी देईल पुढे. आणि पुढे जात असतानाच आम्हाला पालखीसुद्धा सापडली दत्ताची. अगदी मन भरून टाकणारं हे दृश्य आहे, कारण अजिबात आम्हाला म्हणजे असं सांगू शकत नाही मी तुम्हाला या शब्दामध्ये की काय मला वाटत असेल. म्हणून आज असं वाटतं ना की देव आपला रस्ता ठरवतो. कदाचित देवाच्या मनात हेच असेल की आम्हाला आरतीसुद्धा मिळावी आणि सगळं दर्शन जे आहे ते व्यवस्थित व्हावं. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा.